श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या झाडाच्या बिया घरात ठेवा, भांडणे थांबतील, घरामध्ये सुख शांती समाधान येईल, भूत प्रेत वाईट शक्ती थरथर कापतील, घरातून करणी बाधेतून आपली मुक्ती होईल. घरामधील वातावरण सतत कटकटीचे असेल, घरातील लोक एकमेकाशी कुरबुरीने वागत असतील तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी राहणं पसंत करत नाही. आणि म्हणूनच ज्या घरामध्ये माता लक्ष्मी राहत नाही, सुख शांती कधीच निघून गेलेली असते आणि ती नांदत नाही. लक्षात ठेवा, माता लक्ष्मीच आपल्या घरामधील वास्तव्य हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणूनच प्रत्येकाने संयम बाळगायला हवा, दुसऱ्याचं म्हणणं ऐकून घ्यायला हवं आणि दुसऱ्याप्रती आदराची भावना प्रत्येकाने जर आपल्या मनामध्ये जोपासली तर असे काही उपाय करण्याची गरजच पडणार नाही. पण सतत भांडणे होतात, घरात कलह क्लेश घरात होत असतील, घरातील लोक सतत एकमेकाशी भांडत असतील, किरकिर करत असतील, ज्या घरातील वातावरण हे अशांत झालेलं असेल आहे आणि ते आपल्याला शांत बनवायचं असेल तर घरामध्ये सुख शांती हवी आणि ती नांदायला हवी असं तुम्हाला वाटत असेल तर या झाडाच्या बिया आपण आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. आपण एक शेंदुराची डब्बी घ्यायची आहे, शेंदूर घ्यायचा आहे आणि त्या डब्बीमध्ये कुशग्रंथी ठेवायच्या आहेत. कुश नावाचं एक गवत येतो, त्याचा कोश नावाच्या गवतामुळं आपल्यातील मणी घ्यायचा आहे. त्या मण्याची माळसुद्धा मिळते. या कुश ग्रंथी जर आपण शेंदुराच्या डब्बीमध्ये ठेवल्या तर आपल्या घरातील गृह क्लेश थांबतो. आपण आपल्या घरामध्ये कुठेही ठेवू शकता. यामुळे आपल्या घरातील भांडणे थांबतील, वाद विवाद थांबतील, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल. तर अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे. आपल्याला कुश ग्रंथी आणायच्या आहेत आणि त्या शेंदुराच्या डब्बीमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. बस एवढंच करायचं आहे. लगेचच तुम्हाला चमत्कार दिसेल. सर्व कटकटी कुरबुरीमधून तुमची सुटका होईल, साडेसाती दूर होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की घरामध्ये सतत कटकटी होत असतील, भांडणं होत असतील तर हा उपाय नक्की करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, तुमची मनोकामना नक्की पूर्ण होईल. आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईक, मित्र, मैत्रीण तसेच कुटुंब परिवारासोबत शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.